नमस्कार, मी शब्दयोद्धा कोमल. मंडळी, एका अंधाऱ्या गल्लीत जिथं दिवसा ढवळ्या गुन्हे घडतात, जिथे लहान मुलं शाळा नाही तर गुन्हेगारी क्षेत्रात वळतात, पण दुसरीकडे मात्र त्याच गल्लीत एक मुलगा संघर्षाची यशोगाथा लिहितो. तो मुलगा दोन कबरींच्या मध्ये बसून डायलॉग्स बोलत असतो. कोणाला कल्पनाही नसते की पुढे जाऊन हाच मुलगा 300हून अधिक चित्रपटांमध्ये काम करणारा अभिनेता होईल. होय, तो मुलगा म्हणजे सुप्रसिद्ध अभिनेता Kader Khan. देशाच्या आणि गुन्हेगारी जगताच्या सीमा जवळून अनुभवणाऱ्या Kader Khan यांच्या या बाप कहाणीचा Official Bap कडून आज आढावा घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. आधी खलनायक, नंतर कॉमेडी अभिनय, कधी काळजाचा ठाव घेणारी डायलॉग डिलिव्हरी, तर कधी योग्य टायमिंग साधत हसवण्याचं कसब. अभिनय क्षेत्रात एक नाव, ज्या नावाच्या पाचवीला संघर्ष पुजला होता. दुःख असूनही दुःखाची वाट चालत प्रेक्षकांना हसवणाऱ्या आणि आपली जागा अमर करणाऱ्या Kader Khan यांचा जन्म 22 ऑक्टोबर 1937 ला अफगाणिस्तानच्या काबूलमध्ये झाला. त्यांची कहाणी फक्त स्टारडमची नाही तर जगण्यासाठी चाललेल्या लढ्याची आहे. Kader Khan यांचं बालपण हे फार हलाखीत गेलं. त्यांच्या काही भावंडांचा मृत्यू झाल्यानंतर आईला वाटलं की हे शहर आपल्या मुलांसाठी घातक आहे आणि तेव्हा त्या आईने नुसतं शहरच नाही तर देशही बदलला आणि आपल्या मुलाला वाचवण्यासाठी ती पायी प्रवास करत थेट काबूलपासून पाकिस्तान मार्गे भारतात आली. ती भारतात आल्यावर मुंबईत कामाठीपुरात राहू लागली. हो, कामाठीपुरात, जिथे वाईट गोष्टींची मर्यादाच नाही. दारुडे, गुन्हेगार, वेश्या व्यवसाय हाच त्यांचा शेजारी आणि त्या वातावरणातच Kader Khan वाढत गेले. ते सर्व दूषित वातावरण ते पाहत होते आणि अनुभवत सुद्धा होते. वडिलांनी परिस्थितीपायी आईला सोडलं, घर चालवायला पैसे नव्हते. इतकंच काय तर काही दिवस Kader Khan यांनी डोंगरीतल्या मशिदीजवळ बसून भीक मागून दिवस काढले. फक्त 2 रुपये मिळवण्यासाठी या माणसानं हाही दिवस पाहिला होता. परिस्थितीने गारद झालेले Kader Khan रोज स्मशानभूमीची वाट धरायचे. तिथे पोहोचून दोन कबरींच्या मध्ये बसायचे, स्वतःशी संवाद साधायचे, चित्रपटांचे डायलॉग्स बोलायचे, नकलाही करायचे. आणि या स्मशानभूमीत त्यांना एक दिवस कोणीतरी पाहतं आणि त्या पाहणाऱ्या व्यक्तीचं नाव होतं अशरफ खान. त्यावेळी अशरफ खान यांना नाटकासाठी एका लहान मुलाची गरज होती. अशरफ खान यांनीच Kader Khan यांना पहिल्यांदा रंगमंचावर आणलं. पुढे Kader Khan पैसे कमवण्यासाठी बाहेर पडले, पण त्यांच्या आईला ते मान्य नव्हतं, कारण आईची इच्छा होती की Kader Khan यांनी शिकावं, खूप नाव कमवावं. तर अभिनयात त्यांना रुची होती, पण आईच्या इच्छेखातर Kader Khan यांनी शिक्षण घेतलं आणि बघता बघता ते 1970च्या दशकात मुंबईच्या KMH Babu Siddiqui college of engineering मध्ये प्राध्यापक झाले. हे सगळं सुरू असताना Kader Khan यांना सतत वाटायचं की आपण अभिनय करावा, आवड जोपासावी आणि शेवटी त्यांची इच्छा पूर्ण होते. कारण एक दिवस त्यांचा फोन वाजतो आणि पलीकडून आवाज येतो की मी दिलीप कुमार बोलतोय.
दिलीप कुमार Kader Khan यांना नाटकात पाहण्यासाठी इच्छा व्यक्त करतात. Kader Khan हे ऐकून अवाक होतात, कारण त्यावेळच्या सुपरस्टारने त्यांना नाटकात पाहण्याची इच्छा व्यक्त केली होती. शेवटी दिलीप कुमार यांची इच्छा पूर्ण करण्याची ते तयारी दाखवतात, पण त्यातही ते दिलीप कुमारांना एक अट घालतात. ती अट अशी असते की दिलीप कुमार यांनी नाटक सुरू होण्याच्या 20 मिनिट आधी यावं आणि शेवटपर्यंत बसावं. अखेर दिलीप कुमारांनी ते नाटक शेवटपर्यंत बघितलं आणि त्या नाटकाने इतिहासच घडवला. पुढे दिलीप कुमारांनी Kader Khan यांना 2 चित्रपटांमध्ये काम दिलं आणि तिथूनच सुरू झाला Kader Khan यांच्या बॉलिवूडमधला अजरामर प्रवास. 1973 मध्ये दाग चित्रपटातून पहिली भूमिका केली. नंतर 300हून अधिक चित्रपट त्यांनी गाजवले. फक्त अभिनयच नाही तर 250 चित्रपटांसाठी संवाद लेखन करत एक रेकॉर्ड स्वतःच्या नावावर केला. कुली नंबर 1, हम, साजन चले ससुराल, घरवाली बाहरवाली यांसारखे कितीतरी हिट सिनेमे त्यांच्या नावावर आहेत, ज्यांची आजही चर्चा होत असते. 9 वेळा फिल्मफेअरसाठी नामांकन मिळवलेल्या या महान कलाकाराने अखेर डिसेंबर 2018 मध्ये जगाचा निरोप घेतला. पुढे 2019 मध्ये भारत सरकारने त्यांना मरणोपरांत पद्मश्री पुरस्कार जाहीर केला. या महान कलाकाराची कहाणी आजही अनेकांना प्रेरणा देते. कामाठीपुराच्या गल्लीपासून ते बॉलिवूडच्या स्टेजपर्यंतचा हा प्रवास अशक्य वाटतो, पण Kader Khan यांनी तो शक्य करून दाखवला. एका आईच्या संघर्षाने सुरुवात झालेली ही कहाणी एका कलाकाराच्या जिद्दीने संपन्न झाली. Kader Khan फक्त अभिनेता नव्हते, ते एक प्राध्यापक होते, लेखक होते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ग्रेट व्यक्तिमत्व होते. अशा या ग्रेट माणसाला, अफलातून नटाला आणि त्यांच्या जिद्दीला ऑफिशियल बापचा कडक सलाम. बाकी तुम्हाला ही प्रेरणादायी कहाणी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच कळवा. धन्यवाद.